तर नाही, देशी गाय मोकळ्या नसल्या ना की असा बुजीरपणा करतात.
माणसाला दुसऱ्या बिनतूट बैलापेक्षा जोरात येते पुढे.
होय, मारती होय.
हो.
अट्टल मारकी दिसते. हा. खोंड आहे का कालवड? Bavdhan खिलार युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. नमस्कार काका.
नमस्कार, माझं नाव अजित रावसाहेब पेसा, राहणार बावधन.
बर. बरं, आता ही गाय आपली कवा आणली, काय कधीपासून गाय सांभाळता तुम्ही?
हे गेल्या वर्षी आणली गाय.
बर.
ते आपली आणली सांभाळायसाठी, आपले असावे दारात.
बर, ते गाय हिंदू धर्मात असं म्हटलं जातं की हिंदू धर्मात प्रत्येकाने एक गाय पाळली पाहिजे. शास्त्र काय काय होतं गाय पाळण्याचं ते?
शास्त्र म्हणजे असं आहे की त्याचं की गाय जर आपल्या दारात असेल ना तर ते चांगलंच, आणि उद्या जरी काय जरी आलं तरी आपल्या येऊन देत नाही ती, ती टपल्यावर येऊन देते सर्व.
हा.
माणसावर जर काय आलं तर ती टपल्या येऊन घेते, आपल्याला काय ते हे करत नाही. ही देव मानले जाते ना, त्यामुळे गाय ही चांगलीच, गायचा विषयच नाही.
बरं, आता आणली होती कुठनं काय?
आणली त्या हेतून आणली, त्या कुडाळच्या तिकडून आणली.
म्हणजे अं, म्हणजे अशी अं, खराबच होती आणली त्यावेळेस.
खराब होती आणली त्यावेळेला. तो कंटाळला होता माणूस, म्हणून आपलं बघायला गेलो मी.
हा.
म्हणलं द्यायची, म्हणलं काय किंमत, आणला किंमत बिंमत नाही आपली, तुम्ही सांभाळणार असला चांगलं तर घेऊन जावा, अशासाठी घेऊन आलोय मी.
मग आता ही आपल्याकडे किती येत आहे?
शिज आता पहिलं झालं आपल्याकडं, आता दुसऱ्यांदा भरायची तिला.
हा. होय. मग आता वळूकडं भरता का कसं काय?
वळूकडं वळूकडं पहिली भरली ते पोपटगिरींच्या वळूकडं भरली.
मग आता पहिली कालवड जाते. बर, मग आता जा- चा- जातीवंत कालवड पडली असेल.
हो
आता हे लय मार्की तुम्ही म्हणताय काय दुसऱ्या माणसं मोकळी अशी कधी चरायच जात नसेल.
हो, मार्की आहेच ती. पहिली त्या मालकाचीच जात होती, आपल्याकडे काय आपण आणल्यापासून बांधूनच आहे.
होय.
आणली तेव्हा लय खराब होती.
अभ्यास तुमच्याकडे बैल होती, तुम्ही पहिलं एक नंबर असं बैल हाणाय म्हणजे लय ताट शेती तुम्ही केली त्या काळात.
होती का? हो केली.
पहिलं तुमच्या काळातल्या एखाद्या जोडीचं एक सांगा आम्हाला की बाबा त्या काळात बी अशी बैल लय मोठी होती तुमच्या, सात आठ दहा बैल होती त्या काळात.
हो होती की.
तवाचा काळ ना आताच्या काळातला फरक सांगा आम्हाला.
पहिली तर पहिलं त्या हीच होती आणि पहिलं माणसं बी तशी सांभाळणारी होती.
हा हा
मला तर नाद होता बैलांचा पहिल्यापासूनच आणि बैल म्हणजे सांभाळलेत, म्हणजे व्यवस्थित चांगली सांभाळलेली आहेत.
बर. त्या काळातला एखादा जोड किंवा एखादा होऊन गेलेला बैल आम्हाला सांगा.
आता तसं
पाच सहा वर्ष तुमच्याकडे बैल होताच, तो वशीण मोठं होतं, मागे शिंग होती ते त्या काळात एक दोन चार बैल चांगली होती तुमच्या.
हो होती की. मागं शिंग होती होती की सर्व
त्यातला एखादा बैल म्हणजे तुम्ही सांगा की बाबा बैल ते चांगलं काम केलं बघा.
बगाडात केलंय, शेतीत बी केलंय. शेती सुद्धा अगदी एकदम व्यवस्थित, तुम्ही ओळखणार नाही सुद्धा की पाभार बैलाची होती का ट्रॅक्टरची ही होती.
आता ट्रॅक्टरवर बरंच चाललंय, आपण पहिलं कसं काम होत होतं ना आताचा फरक सांगा आम्हाला.
की सर पै बैलाला तर काय काय विषयच नाही. बैलाच्या ह्यानं काना कोपरा सगळा सर्व व्यवस्थितच चालणार ते.
हा
आणि उत्पन्न बी फरक आहे ट्रॅक्टरच्या तर बैलात फरकच आहे जमिनीच्या ह्याच्यात मेहनतीत. पाचवड म्हणजे दोन्ही पाचवड मधूनच घेतली होती.
होय, तेव्हा पाचवडचा मोठा बाजार भरायचा.
हा, पाचवडचा मोठा बाजार होता त्यावेळेस. आणि बैल ते पहिला जे होता ते इतका मार्का होता की बैल जरी दुसरा जरी दिसला असा तरी बैल मग गाड्यांना घेऊन जात होता अंगावर बैलाच्या.
हा बैल पडायचा.
हा, पण दुसरा मी आणलेली एक शर्यतीतला बैल आणला, तो बैल आणल्यापासून बैलच बंद झाला, ब- बैलावर पडायचा.
बर.
म्हणजे त्याच्या वरचढच बैल झाली दोन्ही एकामेकाची.
हा, जोडी एक नंबर मध्ये तवा झाली.
एकच नंबर जोडी झाली.
किती दिवसाची
नाही आता भरायची
भरायची आणि आता
आलती परवा दिवशी इथवर, पण वळू नाही मिळाला म्हणून राहिली.
नाही तयार असल्यामुळं आम्हाला कसं वाटलं की आता ते गाभण
नाही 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 गा म- मोकळी आहे, पाच रुपये येत आहे अजून.
हा.
हम्म.
एक नंबर
हो, एक नंबर आहे म्हणतो बैल चांगला बा- हे करायला.
शरीर बांधा, शिपूट गोंडा, टळ खूर शिंग काय, फक्त नवीन माणसाला मारती थोडक्यात.
हो, मारती मीच.
आता बाय बायका माणसाला नाही ना हात लावून, तुम्हीच फक्त.
नाही नाही, कोणच नाही. हो, मीच. आणि धार बीर काढून देते हातानं बिन भाल्याची.
मग तुम्ही कशी काय काढतात? होय, बंद बांधायची.
हो, बिन भाल्याची काही समजा अजिबात.
ही एवढं चांगलं गुण आहेत मग ती
हो, हे बघा ना, अजिबात नाही काय.
बघा, म्हणजे गुवान लावण्या आहे तसं, म्हणजे मार्के असू दे त्याचा विषय नाही.
धार वगैरे काढून देते.
शिंग बिंग बैला
हो,
गळवण नाही, काय नाही, काय नाही, बेंबाट नाही, बाहुरा नाही, शिपूट घोडं चौकाची चांगली गोष्ट.
काय नाही काय नाही.
लय शिपूट बिपूट घेतली ना.
हम्म हम्म.
गाय आहे जिथल्या तिथं.
आणि गैवर बी आणि खोंडावर बी, म्हणजे आपण ज्याचं की वळू दाखवू त्या पद्धतीनंच वासरू पडलं जातं.
हो हो पडलं जातं. म्हणसाठी न्यायची ते फरतडवाली न्यायची होती त्या दिवशी, पण कोणी म्हणलं की वासरू पेते त्यामुळं गाय लागत नाहीत.
नाही नाही माझं काय झालं, वासरू एखादं दोन तीन महिने वासरू पाच सहा महिने झाल्याशिवाय गाईला खोंड स्व- म्हणजे दाखवायचीच नाही.
लावत बरोबर आहे.
त्याचं कारण असं आहे की वासरं कुठं पॅरेलिस असं वाकड्या तोंडाची अशी होतात.
हम्म, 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 हम्म.
एक दोन मास बुजा बुडावल्याशिवाय आहे ना गाई भरायचीच नाही.
बरोबर बरोबर आहे. दोन तीन पडवले त्या दिवशी भरलं होतं बाई पण.
आणि वासरू मोठं होतं ना.
नको नको लागत नाही लोकांनी.
आहे की, आहे की. हे हे मॅक्सी ट्यूब आहे, तसं काय नाही.
पण सकाळ नाही मारता सोडत नाही मारायचं.
तोडायची नाही,
नाही, बाहेर नसते.
तोडायची नाही ना दाव.
नाही नाही नाही.
पाय वा वा